नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. काल मी अहिल्यानगरला गेलो होतो, त्यामुळं मला घ- घरी यायलाच दहा साडे दहा वाजले होते आणि गाडीमध्ये पण शूट वगैरे, फोनची चार्जिंग, त्यामुळं मला ब्लॉग टाकायला खूप उशीर झाला. काल रात्री मी आठ वाजता ब्लॉग टाकला होता, त्यामुळे मी आज लवकरच ब्लॉग करतोय. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे, अं, मी जे मागं पण एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, आपण एक नवीन शॉप चालू करतोय. त्या शॉपचं आता काम चालू आहे, जे दोन तीन दिवस झालं काम चालू झालेलं आहे. आपलं काम चालू व्हायला अजून अं, पूर्ण व्हायला ब- लागतील, टाईम लागेल थोडा. पण मी तुम्हाला हे सांगणार आहे आज की आपला मराठी माणूस आणि मारवाडी हे आपल्या व्यवसायाला कशा प्रकारे सपोर्ट करतात. आता इथून मागे बरेच लोक म्हणायचे मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करीत नाही, आपलेच पाय खाली ओढत राहतात. पण मी आत्ता हे झाल्यापासून, माझं शॉपचं काम चालू झाल्यापासून मी जेवढं रिसर्च करतोय माझ्या याच्याबद्दल, मी खूप अं, मराठी लोकांना पण विचारलं, अं, दोन तीन मारवाड्यांना पण भेटलो. मराठी लोकांनी ना आतापर्यंत मी जेवढ्या लोकांना विचारलं ना, म्हणजे सगळ्यांनी मला बऱ्यापैकी चांगली माहिती सांगितलेली आहे. पण आपण ज्यावेळेस अं, आधी लोक म्हणायचे नाही का, अं, मग आपली माणसं आपल्याला सपोर्ट करीत नाही, आपल्या व्यवसायाला व्यवस्थित सांगत नाही. पण माझ्या अनुभवानुसार तर मराठी माणूस पहिल्यापेक्षा आता खूप बदललेला आहे, खूप सुधारणा झालेली आहे. आता मी जेवढ्या शॉपमध्ये व्हिजिट केलं ना, दादा आम्हाला व्यव- असा व्यवसाय करायचा, आम्हाला याबद्दल थोडी माहिती सांगा, त्याबद्दल माहिती सांगा, सर्व लोकांचा मला खूप छान प्रतिसाद प्रतिसाद मिळालेला आहे आपल्या मराठी लोकांचा. असं एक पण नाही की त्यांनी मला खोटी माहिती दिली किंवा माझी काही फसवणूक होईल अशा प्रकारे सांगितलं. त्यांनी मला डायरेक्ट सरळ सरळ सांगितलं, दादा तुम्ही आमच्यासोबत फिरा काही दिवस, आम्ही तुम्हाला सर्व माहिती सांगतो, आमच्या शॉपवर येत जा व्हिजिटला, इकडं तिकडं, आम्ही जिथून मटेरियल आणतो तिकडे तुम्हाला नेत जाईल, आम्ही डायरेक्ट डीलरसोबत कॉन्टॅक्ट करून देईल. सर्वांचा खूप छान प्रतिसाद होता. पण अं, मी एक पाच सहा दिवस आधी जायची गरज पण नव्हती आम्हाला तिकडं, पण एक माझ्या जवळचा मित्र आहे, त्याच्या ओळखीचं दुकान होतं ते, अं, मारवाड्याचं दुकान होतं. माझ्या मनात तर नव्हतं जायचं, पण तो म्हणला जाऊ आपण, तो आपल्याला सांगेन छान माहिती कशा प्रकारे करायचं, काय मटेरियल कुठून आणतो, कुठं चांगलं मटेरियल भेटतं, कुठं चांगली क्वालिटी, रेट, मार्जिन कसं काय. आम्ही शॉपवरती गेलो, त्यांनी पण त्या मित्राला सुरुवातीला ओळखलं नाही, अं, आत- म्हणजे तो मित्र होता सोबत, त्याला ओळख दिली, पण त्यांनी आम्हाला काय वेळ ओळखलं नव्हतं. आम्ही शॉपमध्ये गेलो, शॉपमध्ये गेल्या गेल्या वाटलं की ना कस्टमर आलेले. त्याने आम्हाला एवढी छान विचार- विचारपूस केली ना की दादा या बसा, तुम्हाला काय पाहिजे नाही का, म्हणजे कस्टमर म्हणून त्याला वाटलं आम्ही कस्टमर म्हणून आलेलो आहे. त्यांनी खूप छान विचारपूस केली, जसं काय आपणच दुकानात सेट आहे नाही का, या प्रकारे वागणूक दिली. म्हणजे मारवाड्यांचं कसं असतंय, तो त्याच्या गिरायकाला ना डायरेक्ट शेट प्रमाणे वागव वागवतो नाही का, दादा काय पाहिजे, शेट या बसा, मालक या प्रकारे. पण नंतर ज्यावेळेस आम्ही त्या मारवाड्याला म्हणलं की नाही का, हमको भी ऐसा बिजनेस करने का है, हमें बताओ आप किधर से मटेरियल लाते हो, क्या कैसा रहता है, तर मग आम्हाला एवढं वाईट अनुभव आला ना, तो म्हणला दादा मी सांगतो, म्हणलं नाही पाच मिनिटं फक्त थांबा. आम्ही तिकडे साईडला थांबलो.
तो आहे ना जवळजवळ दहा पंधरा मिनिटं आहे ना त्याचे जे बाकीचे कस्टमर होते का त्यांच्यासोबत आता मी साईडने पाहतच होतो. असं म्हणजे रेटचं वगैरे काही हे नव्हतं झालं त्यांचं, की असं टाइमपास चालू होता नॉर्मल. माझ्या मित्रांनी ना त्याला कमीत कमी सहा ते सात वेळा आवाज दिला, "शेठजी कितना टाइम लगेगा, शेठजी कितना टाइम लगेगा." त्यांनी जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आहे ना आमचे असेच घालवले. तो त्याच्या कामगारांसोबत टाइमपास करत बसला, गिरायकांसोबत टाइमपास करत बसला, याचा फोन आला, त्याचा फोन आला. आम्ही जवळजवळ दहा पंधरा मिनिटं उभं होतो. असं नाही की आता मी लय स्टार झालोय आणि माझे एवढे फॉलोवर आहे, तेवढे फॉलोवर नाही का. आपण एकदम नॉर्मल माणूस आहे, आपल्याला असं काही घेणं नाही की आम्हाला अशी वागणूक पाहिजे तशी वागणूक पाहिजे, असं काही घेणं नव्हतं. आपण मातीतला माणूस आहे, अजून पण मातीतच आहे. पण जे मराठी व्यवसायांकडे गेलतो आम्ही, त्यांनी एवढी छान वागणूक दिली ना आम्हाला की दादा तुम्हाला काय पाहिजे आम्ही सर्व सांगतो, आम्ही कुठून मटेरियल आणतो तिकडे तुम्हाला घेऊन जातो, अजून ह्या डीलरचा कॉन्टॅक्ट देतो, तुम्ही सगळे कोण रेट काढा. मला सर्व मराठी उद्योगांनी पण सांगितलं, व्यवसाय करणाऱ्या माणसांनी, की दादा फक्त तुम्ही एकाच्या आमच्या सोबत डिपेंड राहू नका, म्हणजे नाही का तुम्ही मार्केटमध्ये जास्तीत जास्त फिरा, तुम्हाला जेवढे डीलर भेटतील, जेवढे अजून तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटतील, सगळ्यांसोबत तुम्ही माहिती काढा, सगळ्यांकडून रेटची विचारपूस करा. खूप छान अनुभव आला. पण ह्या मारवाड्याकडे ना म्हणजे ते मला तर काय वाटलं नाही की दहा पंधरा मिनिटं आम्हाला कडेला उभं केलं नाही केलं ते केलं, त्याचं काही घेणं देणं नाही. माझा मित्र मला शेजारी उभा होता ना, आम्ही चार पाच जण मित्र गेलतो. दादा म्हणले याची नाटकं झाली, म्हणलं चला आपण जाऊ, आपल्याला काही याची गरज नाही, नाही का. पण जाऊ दे म्हणलं नाही का, सांगन काहीतरी दोन शब्द आपल्याला त्याचा फायदा होईल थोडाफार. पण नंतर पण आहे ना त्याच्याकडे गेल्याचा आम्हाला काहीच फायदा नाही झाला. त्यांनी अशा प्रकारे सांगितलं नाही का, इकडे हा एरिया वेगळा आहे, तुमचा एरिया वेगळा आहे, तिकडे काय दुकान चालन का, असं तसं नाही ते, इतना मार्जिन नहीं रहा अभी इस धंधे में, ऐसा वैसा कुछ नहीं परवडता, भाड़ा इतना जाता है उतना जाता है. म्हणजे त्याने असं काहीच नाही सांगितलं. पण मारवाडी तू एक लक्षात घ्या तुम्ही, जेव्हा आपण त्याच्या अं, दुकानात कस्टमर म्हणून जातो, तो ज्या प्रकारची वागणूक होतो ना, म्हणजे एवढे गोड बोलतात ना की कस्टमर तुम्ही रिटर्न सुद्धा पाठवित नाही. पण अं, आपण जेव्हा त्यांच्याकडे जातो ना की आम्हाला हा व्यवसाय करायचा तुमच्यासारखा, तुम्ही त्याबद्दल माहिती सांगा, त्यात तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला तुमच्याकडून माहिती पाहिजे, तर एवढे वाईट अनुभव येतात ना, अं, सांगू पण शकत नाही. मी आपलं नॉर्मल साईडला उभं राहिलो होतो, माझे मित्रच नंतर तापले होते नाही का, दादा याची नाटकं झाली, म्हणलं आपण काय अंगार भांगार आहे का नाही का, एवढ्या वेळेस उभं राहिलोय, हा इकडे इकडे टाइमपास चाललाय, तिकडे टाइमपास चाललाय. जाऊ दे म्हणलं आता हाय तो मोठा त्याच्या व्यवसायामध्ये, तर आपल्याला सांगत माहिती सिनियर आहे आपल्यापेक्षा. पण मारवाडी लोक नाही सपोर्ट करत आपल्या मराठी माणसांना. सपोर्ट करतात ते कशाबद्दल, त्यांच्या दुकानात गेलं ना मग ते एक नंबर वागणूक देणार, डायरेक्ट आपले सेटच करून टाकणार, झाडावर एकदम हरभऱ्याच्या झाडावर सोडून देणार, लय भारी भारी बोलणार. पण अं, जुने आपले लोक खूप म्हणतात, आता पण खूप सोशल मीडियावर इकडे तिकडे नाही का, मराठी माणसं खेकडे, तेच एकमेकांचे पाय खाली वाढतात हे ते. पण हे जुनं म्हणणं झालं लोकांचं. पण आत्ताच्या काळात तरी माझ्या अनुभवानुसार बऱ्यापैकी मराठी माणसं सुधारलेली. म्हणजे इथून मागं पण मला बरेच अनुभव आले की मराठी माणसं आपल्या याच्याबद्दल व्यवस्थित माहिती सांगतात.
खूप छान अनुभव. आज लोक आहे ना आता आपले सुधारत चाललेले आहे. तर मित्रांनो, सांगायचं एवढेच आहे की जास्तीत जास्त आपल्या माणसांना सपोर्ट करा. जे लोक बाहेरून व्यवसाय करतात, आपल्याला ग्राहक म्हणून ते खूप छान वागवतात, पण जेव्हा आपणच म्हणतो आम्हाला पण मालक व्हायचं तुमच्यासारखं, तर ते आपल्याला सपोर्ट करत नाहीये. त्यामुळं आपल्याच माणसांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि आपल्या शॉपचं लवकरच काम तर चालूच आहे, एक महिनाभरात होईल होऊन जाईल आपलं शॉप चालू. तर सर्वांनी आपल्या शॉपवर शॉपिंगला यायचं आहे. आणि व्हिडिओ जे नवीन पाहत आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.